नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे सांगायचंच झालं तर रीतेश भाऊंच्या धक्क्यावरती जानवीची चांगली शाळा घेतली जाणार आहे आणि इथे जसं निकीला माफी मागायला लावली होती तसंच एखाद्या वेळेस माफीही मागायला लावली जाणार आहे जानवीला. आणि जानवीने जे काही काल वर्षाताईंसोबत केलेलं आहे त्यावरूनही म्हणजे जसं निकीला झापलं आहे त्याचप्रकारे इथे जानवीलाही झापलं जाणार आहे. आणि ही जानवी काय करते, हे स्वतःहून जाते प्रत्येकाकडे. आता सूरजचं जर घेतलंच मुद्दा तर सूरजसोबतही काही कारण नसताना तो जो कचऱ्याचा डबा होता तो त्यांनी त्याचा त्याचा कचरा टाकला आणि त्याचा तो बाहेर म्हणजे पडला. तर तिथेच ती होती. तर तिचं म्हणणं होतं की मला असं धरून का नाही राहिला आहे, म्हणजे ही काय महाराणी झाली काय, आणि त्याला कचरा म्हणजे त्याच्यासाठी तिच्यासाठी त्यांनी उभं राहायचं तिथे. तर तो एक मुद्दा घेऊन तिला चांगलंच खडसावलं जाणार आहे. त्याचबरोबर जो कॅप्टन्सी टास्क झाला होता त्यामध्येही जानवी खूप जोरजोरामध्ये ओरडत होती आणि वैभवलाही चांगलंच झापलं जाणार आहे, कारण सूरजला तो खूप काही बोललेला आहे. आणि इथे वर्षाताईंचा मुद्दा जर घेतला तर कालचीच गोष्ट घेतली तर कारण नसताना ती म्हणजे त्या आर्यालाही काय बोलती, ती निर्लज्ज आहे, असं आहे, ती आर्या कशी ऐकून घेते काय माहिती, तिचं जे काही बोलन ती ऐकून घेती. तर हे आर्याने ठाम राहायला पाहिजे. आर्या पण का बरं नाही करत आहे, कारण रितेश सरांनी तिला मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की म्हणजे शांत राहा, जादा काही करू नको, तर तिने त्याच डोक्यात धरलेलं दिसतंय. तर इथे सांगायचं झालं तर वर्षाताई ज्या आहेत त्यांना काल ती बरंचसं काही म्हणजे अपमानास्पदच बोलली आहे, जसं निकीने अपमान केला आहे तसंच बोलली आहे, कारण तिच्या ॲक्टिंगवरती बोलली, पुन्हा पोरांसमोर उभं राहता. तर वर्षाताई बोलल्या माझ्याकडेही माझा नवरा आहे बाई, मला काही गरज नाही ह्या पोरांकडे, म्हणजे अरबाज आणि वैभवच्या समोर जाऊन असं असं करताय असं तिचं म्हणणं होतं. केस वगैरे असे असे केले होते वाटतं वर्षाताईंनी. तर इथे जानवी आणि निकी काय करताय, वर्षाताई झालं, सूरज झालं, म्हणजे त्यांना वाटतं हे सर्व वीक आहेत. तर यांनी यांची हुशारी दाखवलेलीच आहे कॅप्टन्सी टास्कमध्ये. एवढे हे वैभव आणि अरबाज एवढे हे असताना, ताकदवर असतानाही यांनी चालाकीने योगिता जाऊन बसली पाठीमागून आणि तिलाच वर्षाताईंनी सांगितलं आणि अंकिता कॅप्टन झालेली आहे ह्या आठवड्यामध्ये. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.